लिंबाच्या रोपाच्या मुळाशी टाका ह्या गोष्टी. वर्षभर रोपाला येतील भरपूर लिंब. जर लिंबू कुंडीत लावले असेल तर त्या भांड्यातील पाण्याचा निचरा होण्याची पूर्ण काळजी घेणे आवश्यक आहे. स्वयंपाकघरासह अनेक कामासाठी दररोज लिंबाची गरज असते. बरेच लोक त्यांच्या बागेत किंवा कुंडीत लिंबाचे रोप लावतात, परंतु ते सहसा तक्रार करतात की त्या रोपाला जास्त लिंब येत नाहीत. रोपाला भरपूर लिंब यावेत यासाठी आपण आज उपाय पाहणार आहोत. आपल्या झाडाला जास्त लिंब कशी लागतील यावर आज आपण उपाय पाहूया, ते पण घरगुती आणि साधा उपाय पाहूया. लिंबाच्या रोपाची काळजी आपण कशी घ्यायला पाहिजे? योग्य ठिकाणी लागवड करा. लिंबू रोपाची लागवड अशा ठिकाणी करा जिथे चांगला सूर्यप्रकाश असेल, कारण त्याला भरपूर सूर्यप्रकाश हवा असतो. जर रोप कुंडीत लावले असेल तर किमान दोन ते तीन तास चांगला सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा. जर लिंबाचे रोप कुंडीत लावले असेल तर पाण्याचा निचरा होईल याची पूर्ण काळजी घ्यावी. कुंडीत पाणी साचल्याने झाडाची मुळे कुजण्याचा धोका असतो. कुंडीमध्ये लिंबूची रोप लावताना वीस इंचाची कुंडी वापरावी. लिंबूचे रोप लावण्यासाठी मोठी कुंडी घ्यावी. मोठ्या कुंडीमध्ये लिंबूच्या मुळांना पसरायला जागा मिळते. वीस इंचाच्या भांड्यात लिंबूचे रोपच लावा. लिंबाची भरपूर रोपे लिंबाला भरपूर लिंबू मिळवण्यासाठी हळदीच्या पाणी टाका. म्हणजे कच्ची हळद बारीक करून एक लिटर पाण्यात मिसळा आणि झाडाच्या मुळावर घाला. दोन ते चार महिन्यांनी ते पुन्हा करा. काही दिवसांनी भरपूर लिंब आपल्या झाडाला लागलेला पाहायला मिळते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला.